शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे बाजारपेठ आहे, सोलापूर असेल, सांगली असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रामधील विदर्भ असतील, यामधील अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर उमरगा असेल, उमरेड असेल, हिंगोली असेल, कानेगाव नाका असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात तुरीचे बाजारभाव सर्वात जास्त आजच्या मितीला अकोल्यामध्ये 8,000 8,500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया मग किती किती कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव वाढलेला आहे. महाराष्ट्रातील पहिली बाजारपेठ जी आहे या ठिकाणी आजच्या मितीला बाजारभावाची एकूण आवक जी आलेली आहे अमरावती 5592 क्विंटल अशी उच्चांकी आवक अमरावतीमध्ये आलेली आहे. बाजारभाव जो आहे 7100 ते 7600 रुपये प्रति क्विंटल. अमरावतीमध्ये रेकॉर्ड ब्रेक आवक आलेली आहे. बाजारभाव हा चांगल्या पद्धतीचा मिळालेला आहे, 7100 ते 7600 रुपये. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे हिंगोली 600 क्विंटल आवक आलेली आहे. 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हिंगोलीमध्ये बाजारभाव 69 ते 74 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला स्थिर बाजारभाव हिंगोलीमध्ये पाहायला मिळतो हिंगोलीमध्ये. त्यानंतर पुढील बाजारपेठ आहे मूर्तिजापूर, 900 क्विंटल आवक आली आहे. 6600 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. बाजारभाव या ठिकाणी 66 ते 74 रुपये मूर्तिजापूरमध्ये स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. मूर्तिजापूरमध्ये आवक स्थिरावली आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ नागपूर. नागपूरमध्ये उच्चांकी आवक असते, 4000 क्विंटल तुरीला आवक आहे. 6800 ते 7400 रुपये सरासरी बाजारभाव 68 ते 74 रुपये. नागपूरमध्ये येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव 80ला पार करण्याची शक्यता आहे. यापुढील बाजारभाव जो आहे अकोला. अकोलामध्ये सर्वात जास्त बाजारभाव आज मिळालेला आहे. 1900 रुपये ते क्विंटल आवक आलेली आहे. 5200 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मलकापूर. मलकापूर तूर मार्केटमध्ये 2120 क्विंटल आवक आले आहे. 6400 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर तूर मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतं. सरासरी 75 ते 74 73 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर लातूर. लातूरमध्ये एकूण आवक आली आहे 3715. बाजारभाव जे आहे 7000 रुपये ते 7500 रुपये प्रति क्विंटल आज पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा एक आढावा घेऊया. दुधनी 7300, दर्यापूर 7400, छत्रपती संभाजीनगर 7000, बीड 7169, पाचोरा 6400, परतूर 6900, शेवगाव 7000, देऊळगाव राजा 700, कर्जत 7200, गंगापूर 6900, औराद शहाजानी 7300, वाशिम अनसिंग 6800, अमळनेर 6700, मूर्तिजापूर 7200, मलकापूर 7400, रावेर 6700, परतूर 6900, तेल्हारा 7300, औरत शहाजानी 7390, किनवट 6900, तुळजापूर 7200, लासलगाव निफाड 6700, राहुरी वांबोरी 6400, हिंगोली 7400, मुरुम 7400, सोलापूर 6500, लातूर 6400, अकोला 7700, अमरावती 7500, त्याचबरोबर जळगाव 7400, यापुढे दुधनी 7300, 6800, दर्यापूर अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला एकूण बाजारभाव जे आहे त्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे.
7000, सिंदी सेलू 6700, दुधनी 6900, घाटंजी 7000, काटोल 6500, माजलगाव 7100, बीड 7100, त्यानंतर नागपूर 7100, वाशिम 7000, अमळनेर 6700, चाळीसगाव 6500, जिंतूर 7100, मलकापूर 7200, सावनेर 6900, त्याचबरोबर परतूर 6800, लोणार 7000, मेहकर 6900, वरोरा 7050, नांदगाव 7000, मंठा 6800, त्याचबरोबर इतर ठिकाणी बघितलं जिंतूर 7100.
येत्या काही दिवसात तुरीला 8000, 9000, 10,000 असा बाजारभाव मिळणार आहे. कारण ठराविक बाजारपेठ जर सोडल्या तर इतर सर्व ठिकाणी बाजारभाव हा 10, 20, 30, 40, 50 क्विंटलपर्यंत आलेला आहे. महाराष्ट्रात मोजक्या 2 ते 4 ठिकाणी फक्त तुरीला चांगली आवक आहे, इतर सर्व ठिकाणी तुरीची आवक घटलेली आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी त्याचबरोबर कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल आणि कांदा असेल यांचे बाजारभाव डेली अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला 6500 ते 7500, काही ठिकाणी 8000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे.
आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्या परिसरात आजचा बाजारभाव काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
येत्या काही दिवसामध्ये तूरच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे.
धन्यवाद.